नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी Ajay Rathod, Ajay Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पण लाडक्या बहिणींची केवायसी केली असेल तर ती केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे किंवा नाही याचं स्टेटस कसं चेक करायचं ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्या मोबाईलवरती किंवा पी सीवरती गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in he link open करून घ्यायची आहे. ही लिंक ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana लाभार्थी ई के वाय सी करण्यासाठी येथे क्लिक करा. तर या ब्लिंक होणाऱ्या बॅनरवरती क्लिक करायचं आहे. या बॅनरवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana केवायसी लाभार्थी आधार क्रमांक, तर या ठिकाणी आपल्याला ज्या लाडक्या बहिणींची केवायसीचं स्टेटस चेक करायचं आहे त्या लाडक्या बहिणींचा आधार नंबर एंटर करून घ्यायचा आहे. आधार नंबर एंटर केल्याच्या नंतर आपल्याला कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर मी सहमत आहे या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला वॉर्निंग आलेली आहे, या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, मी ज्या लाडक्या बहिणींचा आधार नंबर एंटर केलेला आहे त्या लाडक्या बहिणींची के वाय सी प्रक्रिया व्यवस्थितरित्या पूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही E K Y C status check करू शकता. तर आता मी तुम्हाला ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी झालेली नाही त्या लाडक्या बहिणींचं स्टेटस चेक करून दाखवणार आहे. त्यासाठी परत एकदा आपल्याला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन के वाय सी पेजवर जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला ज्या लाडक्या बहिणींचं के वाय सी स्टेटस चेक करायचं आहे त्या लाडक्या बहिणींचा आधार एंटर करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी ज्या लाडक्या बहिणींची के वाय सी पूर्ण झालेली नाही त्या लाडक्या बहिणींचं स्टेटस दाखवणार आहे. तर मी आता आधार नंबर एंटर करून घेत आहे. आधार नंबर एंटर केल्याच्या नंतर खाली कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर मी सहमत आहे या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी वॉर्निंग आलेली आहे. तर आपण वाचून घेऊया. ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलांचं किंवा पतीची माहिती द्या. तर या ठिकाणी पाहू शकता या लाडक्या बहिणींची के वाय सी प्रक्रिया अपूर्ण राहिलेली आहे. त्यासाठी आपल्याला वडिलांची किंवा पतीची माहिती द्या असा मेसेज आपल्यासमोर शो होत आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक विचारला जातो. तर या ठिकाणी आपल्याला असं चेक करून पुढील प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुम्हाला लवकरात लवकर देत राहील. धन्यवाद.